कालचा दिवस भारताच्या इतिहासातला एक अतिशय काळा असा दिवस, एक अतिशय भयावह असा दिवस. अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण भरताच एअर इंडियाचं एक विमान कोसळलं. या विमानात 242 असे प्रवासी होते. त्यात 169 भारतीय, 53 ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि 7 पोर्तुगीज प्रवासी होते. जेथे हे विमान कोसळलं त्या बिल्डिंगमध्ये कॅन्सर हॉस्पिटल, कर्करोग रुग्णालय होतं. 250हून अधिक लोकांचे प्राण गेले. घर चालवणारे बाप गेले, लेकरांची आई गेली, कुठल्या तरी बहिणींचे भाऊ गेले. आणि आपण महाराष्ट्रातील काही लोक यावेळेस काय करत होते? अख्खा देश दुःखात असताना मदतीचा हात पुढं करायच्या ऐवजी काही लोक मराठीमध्ये ट्विट का आला नाही म्हणून ट्विटरवर गोंधळ घालत बसले होते, वाद घालत बसले होते. भाषावादाच्या या लढाईमध्ये माणुसकी हरवते की काय असा मला प्रश्न पडलाय आणि त्यावरच आज मी बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. घटना कुठे घडली? अहमदाबादमध्ये, म्हणजे गुजरातमध्ये. बहुतांश प्रवासी कोण होते? हे गुजराती होते. आणि भारत सरकारने मदतीसाठी ट्विट केलं. ट्विट कशात केलं? गुजरातीमध्ये आणि इंग्रजीत. त्यात चुकीचं काय? गुजरातमधील लोकांसाठी त्यांना समजेल अशा साध्या आणि सोप्या भाषेमध्ये माहिती दिली गेली. आणि हे सरकारचं काम नाही का? त्या ट्विट मागे महाराष्ट्राचे मुरलीधर मोहोळ, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री हे असल्यामुळं, फक्त एक मराठी माणूस असल्यामुळे त्यानं मराठीत ट्विट का केलं नाही म्हणून काल काही भाषावादी कीबोर्ड वॉरियर्सनी ट्विटरवर गोंधळ घातला. आणि त्यात मोहोळ यांची काही चूक आहे का? तर अजिबात नाही. मुरलीधर मोहोळ हे देशाचे नागरी उड्डाण मंत्री म्हणून काम बघतायत, महाराष्ट्राचे नव्हे. आणि इथूनच खरा तमाशा चालू होतो. खरं तर तुम्ही बघा, लक्षपूर्वक बघा, मराठीवर ढोंगी प्रेम किंवा कट्टर मराठी प्रेम दाखवणारे कोण आहेत? लक्षपूर्वक बघितलं तर आपल्याला लक्षात येईल, हे राजकीय समर्थक लोक आहेत. खरं तर यांना मराठीशी इतकं घेणं देणं नाहीये जितकं यांना काही राजकीय पक्षांशी प्रेम आहे. यामध्ये मुख्यतः आपण जर लक्षपूर्वक बघितलं तर ठाकरे गट, शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांचे समर्थक आणि त्यांचे कीबोर्ड वॉरियर्स. मराठीचा अपमान झाला, गद्दारी झाली, ट्विटरवर ही लढाई सुरू झाली. पण मला सांगा, जे आदित्य ठाकरे इंग्रजी माध्यमातून शिकले, जे अमित ठाकरे इंग्लिशमध्ये संभाषण करतात, जर्मनमधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. पवार साहेबांचे नातू तर इंग्रजच बनलेले आहेत. त्यांना एक पान मराठी वाचायचं म्हटलं तर काय अवस्था होतं? त्यांचे व्हिडिओ इंटरनेटवर अवेलेबल आहेत. आणि या लोकांनी आम्हाला मराठी शिकवायचं.
हिपोक्रेसी की सीमा है, दांभिकपणाची हद्द आहे. कुठपर्यंत हा दांभिकपणा? आणि मित्रांनो, खरं तर भाषावादाच्या ह्या लढाईमध्ये देशप्रेम हरलं, माणुसकी हरली. काही लोकांनी इतके घृणित विचार मांडले की चांगलं झालं गुजराती लोक मेले, तर काहींना अभिवादन करण्यासाठी, श्रद्धांजली देण्यासाठी फक्त मराठी लोकच दिसले. जणू काही बाकीच्या लोकांना जर श्रद्धांजली वाहिली असती तर ती श्रद्धांजली यांना विकतची घ्यावी लागली असती, पैसे गेले असते यांचे, किंवा यांचे जे मालक बसलेले आहेत हे नाराज होऊ नयेत म्हणून हा सगळा खटाटोप झाला. असा आहे भाषेच्या या लढाईमध्ये भारतीय भारतीयाचा शत्रू. अरे तुम्ही स्वतःला पुरोगामी म्हणत ना, हेच का तुमचं पुरोगामित्व? गुजरात म्हणजे काय पाकिस्तान का? एका भारत मातेचे हे दोन मुलं नाहीत का, महाराष्ट्र आणि गुजरात? खरं तर महाराष्ट्र इतका मोठा, महाराष्ट्राचं मन इतकं मोठं की गुजरातला आपल्या छत्रछायेखाली, सावलीखाली, फक्त गुजरातच नव्हे तर सोबतच आसपास लागून जितकेही राज्य असतील, मग ते गोवा असो, मध्य प्रदेश असो किंवा कर्नाटक असो, आंध्रा असो, जितकेही राज्य आहेत ह्या सगळ्या राज्यांना आपल्या सावलीखाली घेऊ शकणारा महाराष्ट्र राज्य. या महाराष्ट्र राज्याने खरं तर मोठा भाऊ म्हणून अशा दुःखाच्या वेळेस पुढे जाऊन मदत करायला हवी. आणि हे विष पेरलं कोणी? तर हे विष पेरलंय राजकारण्यांनी, तुमच्या आमच्या आवडत्या राजकारण्यांनी. मला सांगा, 2019 पूर्वी हे मराठी भाषेसाठी लढणारे योद्धे कीबोर्ड वॉरियर्स कुठं होते? हे नव्हते त्यावेळेस. 2019 नंतर असं काय घडलं की महाराष्ट्रीयन, मराठी आणि गुजराती एकामेकाचे शत्रू म्हणून एकामेकांच्या विरोधात उभा राहायला लागले? MarathiAsmita हवी, नक्कीच हवी. मराठीवर जरी कोणी थुंकण्याचा प्रयत्न जरी केला तर त्याचा कॉलर पकडून विचारायलाच हवं. पण तुमच्या राजकारणासाठी ढोंगी मराठी प्रेम दाखवून दुसऱ्या भाषेचा तिरस्कार करणं मराठी शिकवत नाही. आपण भारतीय आधी आहोत, माणुसकी आधी, नंतर भाषा, त्यानंतर राजकारण. भाषेचा आग्रह तेव्हाच धरा, भाषेचा आग्रह धरू नका मी असं अजिबात म्हणत नाही. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा हवीच, अगदी हवी, ठासून हवी. पण मराठी भाषेचा आग्रह तेव्हा ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर अन्याय होईल, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर आक्रमण होईल. काय तर तिसरींच्या मुलासाठी हिंदी सक्तीची केली म्हणून आंदोलन करणार. या लोकांना इंग्रजी चालतं पण हिंदी चालणार नाही. हा दांभिकपणा कशासाठी, कुठून आला हा? सरते शेवटी मित्रांनो इतकं सांगेन, मराठीसाठी लढा द्यायची वेळ आली तर सगळ्यात पुढे आम्हीच उभे राहू. मराठीसाठी वेळ पडल्यास प्राणही देऊ, पण भाषेसाठी अशा ढोंगी राजकारण्यांसाठी अजिबात नाही.
यांना यांचं राजकारण चालवायचं, यांची दुकानं चालवायची, म्हणून हा सगळा प्रपंच. भाषेची ही जी लढाई चालू आहे ही खरंच मराठी अस्मितेसाठी आहे की राजकारणासाठी? असंच खरं आणि थेट बोलणारे व्हिडिओ आम्ही घेऊन येतच राहणार. काही लोक ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये शिव्या देतील, त्यांच्या शिव्यांनाही आपण उत्तर देऊ, मराठी भाषेतून उत्तर देऊ. पण तुमच्या राजकारणासाठी मराठीचा वापर करू नका, ही मराठीतून आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. आपल्याला जर माझे विचार पटत असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जुने असाल तर प्लीज मेंबरशिप घ्या. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद.